Swaraj Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत भोर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात. इथे दोन तुल्यबळ पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि दुसरा बीजेपी. यामध्ये कोण वरचढ ठरतंय हे पाहण्याकरता आपण सामान्य जनमानसाचं जनमत घेत आहोत.
पडत होता.
तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल नगराध्यक्ष?
अं?
नगराध्यक्ष कोण होईल?
आता काय सांगावं तसं, आता नगराध्यक्ष नगराध्यक्ष हा, नाना आवारे वाटतात, वाटतंय असं.
नाना आवारे होते. संजय जगताप.
हा, नाना आवारे वाटतात असं.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
जास्त जास्त म्हणजे ते.
आता भोर नगरपालिकेची निवडणूक चालू आहे.
हा, चालू आहे.
वाटतंय, कोण निवडून येईल काय?
तसं काय तर जन लोक कोण मत कशी देतात काय सांगणार आहे? आपले आहेत उमेदवार, ते आहेच आपण.
तरी पण नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार कोण आहेत असं तुम्हाला वाटतं?
तसं नाही सांगू शकत, कोण आहे हे नाही सांगू शकत.
काय सांगतो?
भोर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात खूप छान आत्ता गटाला प्रतिसाद आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला बऱ्यापैकी त्यांचे उमेदवार सर्व येतील. कार्यपद्धती नगराध्यक्ष नाना आवारे होतील.
नगराध्यक्ष कोण होईल?
छान काम आहे त्यांचं. भाजपमध्ये असताना सुद्धा छान केलेलं आहे त्यांनी.
काँग्रेसला.
काँग्रेसमध्ये तर म्हणजे आता तर आमदारांची स्वतः साथ आहे त्यांना, त्याच्यामुळे ते खूप उत्साह पद्धतीने त्यांचं आत्ता काम चालू आहे, प्रत्येक व्यक्तीस भेटण्याचं वगैरे.
तुमच्या मते नाना आवारे 100% नगराध्यक्ष होते?
हा, नाना आवारे 100% नगराध्यक्ष होतील.